नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज कटोरी ब्लाऊजचं समोरच्या भागाच्या कटिंगमध्ये जे काही मेन मेन पॉईंट असतात ते बघूयात म्हणजे शोल्डर कसं घ्यायचं मुंडा कसा घ्यायचा आणि त्याचबरोबर आपलं मुंड्यामधील आणि कटोरीच्या मधलं जे हे जे, जे अंतर असतं ते किती घ्यायचं म्हणजे मुंडेच्या आणि कटोरीच्यामधलं ब्लाऊजचं जे अंतर असतं ते किती घ्यायचं जर अंतर कमी जास्त झालं तर आपला ब्लाऊज जास्त झालं तर कटोरी व्यवस्थित बसत नाही आणि कमी पडलं तर आपला ब्लाऊज काखेमध्ये खेचतो त्यामुळं कटोरी आणि मुंड्यामधील अंतर जे आहे ते परफेक्ट कसं असावं हो। साईजनुसार ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून या व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा तर बघा इथं मी उंची घेतलेली आहे तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार उंची घ्या आपल्याला इथं आता उंची प्रॉपर किती आहे ते ऐवजी आपण इथं तीन इंच तेरा इंच उंची घेतलेली आहे बरोबर आता आपण इथं बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी मी तुम्हाला सांगणार आहे बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी सांगून त्याचबरोबर प्रत्येक साईजला अंतर कमी जास्त कसं करायचं ते तुम्हाला मी इथं परफेक्ट असं दाखवणार आहे तर बघा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपण इथं सव्वा दोन इंच गळारुंदी घेतलेली आहे आणि तीन इंच आपल्याला इथं शोल्डर घ्यायचं आहे आता समोर सगळं आपल्याला साडेपाच तयार आहे अर्धा इंच मार्जिन म्हणजे सहा इंच घ्यायचं आहे तर तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार तुम्हाला गळे कमी जास्त जास मी करू शकता म्हणजे कसं असतं प्रत्येकाचं आवडीनुसार ब्लाऊजचे गळे असतात समोरील आणि पाठीमागे त्यानुसार तुम्ही आहे इथं आपण समोरही सव्वा दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि सव्वा दोन इंचाचं मार्किंग केल्यानंतर घे आपण चौकोनी बॉक्स करून व्यवस्थित असा ब्लाउज समोर सगळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला आता समोर गोलाकार दिल्याच्या आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे बत्तीस साईचा ब्लाउज आहे आपला त्यासाठी आपल्याला पावणे सहा इंच मुंडा घ्यायचा आहे म्हणजे बत्तीस साईचा ब्लाऊज आहे तर आपण इथं पावणे सहा इंचावरती मार्किंग करायचं आहे तुम्ही इथं बरोबर पावणे सहाला मार्किंग करायचं तीन इंच इथंही आहे का बघून घ्यायचं म्हणजे आपल्याला परफेक्ट येईल आपलं माप आहे ते म्हणून डबल माप टाकायचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की डबल माप टाका म्हणजे तुमचा ब्लाऊज बरोबर येईल आता आपण इथं काय करायचं आहे बत्तीस टाकायचं आहे नऊ आठ म्हणजे छातीचा चौथा भाग आपला दीड इंच चा मार्च मार्किंग करून घेऊया पट्टीने आणि बघा इथं खालच्या साईडला आपण कमरेचं माप घेता हे जे आहे आपलं छातीचा चौथा भाग आणि दीड इंच मार्जिन जसा असा बॉक्स बनवला तरी पण आपलं हे चालतंय त्यामुळे हे असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे तर आता हे आपलं मार्किंग झालेलं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला योगपट्टी काढायची योगपट्टी म्हणजे क्रॉसपट्टी तर बघा आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजला इथं जे आहे ते आपण तीन किंवा सव्वा तीन इंच घ्यायचं आहे तर आपण इथं सव्वा तीन इंचावरती मार्किंग करूया आणि इकडच्या साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे बरोबर तर आता आपण इकडंही अडीच इंच घेऊयात आणि हे जे आहे ते आपण अडीच इंचा जो आहे तो बॉक्स तयार करूयात पद्धतीने आणि आता आपल्याला इथं मुंड्याला गोल सॉरी क्रॉसपट्टीला म्हणजे योगपट्टीला आकार द्यायचा आहे योगपट्टीला आकार देताना हा जो आहे तो पार्ट आपल्या कडील करून घ्यायचा आणि इथून सुरुवात करायची आहे आपल्याला व्यवस्थित आणि अशा आपल्याला इथपर्यंत क्रॉस क्रॉसपट्टीला तुम्ही आकार द्यायचा आहे म्हणजे आपली योगपट्टी जी आहे ती बरोबर आली ना अशी क्रॉस गोलमध्ये तर कटोरीचा शेप आहे तो व्यवस्थित येतो ब्लाऊज असा छातीमध्ये परफेक्ट बसतो वरी उचलत नाही परफेक्ट ब्लाऊज बसतो आपला कटोरीमध्ये ह्या क्रॉसपट्टीला आकार दिला तर क्रो कटोरीचा आकार व्यवस्थित येतो आणि हा इथं जे आहे ते समोरच्या भागामध्ये एकदम परफेक्ट आपली कटोरी आणि क्रॉस क्रॉसपट्टी दिसते दिसतानाही छान दिसतं आणि फिटिंग आणि मेजरमेंट माफ बरोबर बसतात आता बघा आता आपल्याला काय करायचं आहे तर अगोदर खालची मार्किंग करूयात आपण आणि मग परत मुंड्यातली मार्किंग करूया आणि मुंडेच्या आकार मी तुम्हाला द्यायला सांगा तर बघा आता हे जे आहे त्याचा मध्य काढून घ्यायचं जितकं येईल तितकं त्याचा मध्य काढायचा आहे तुम्हाला म्हणजे तुम्ही किती साईजचा ब्लाऊज घेता असाल त्यानुसार कुठलंच गणित करायची गरज नाही आपल्याला फक्त त्याचा मध्य काढायचा आहे म्हणजे जितकं असेल आपण छतीचा चौथा भाग आणि मार्जिन जेवढं घेतलेलं आहे आता आपण इथं किती घेतलं आहे छतीचा चौथा भाग आठ इंच आणि मार्जिन दीड इंच सा, आठ साडेनऊ इंचावरचा मध्य काढाय काढलेला आहे आपण त्याच्यानंतर आता आपण मुंड्याला आकार देऊया मुंड्याचा आकार आहे तो अगोदर पाठीमागचा जो मुंडा आहे तो दीडचा समोरचा आहे तो एकचा मुंड्याला आकार देताना पेपर आपल्या साईडला करायचा पाठीमागचा एक इंचा दे देताना आपण इथून सुरुवात करायची आहे आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे सगोल आकार आणि दुसऱ्या मुंड्याला आकार देताना इथूनच सुरुवात करायची आहे आणि हा जो आहे तो थोडासा बाहेरच्या बाजूने आला तरी चालतो म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपले आकार दोन्ही मिळतात अशा पद्धतीने आपले हे मुंड्याचे हे देऊन झालेले आहेत हा आपल्याला एक इंचाचा मुंडा हे जे आहे ते दीड इंचा अशा पद्धतीचे हे मुंड्याचे आकार आहेत तर आता मुंड्याचे आकार दिल्यानंतर आता आपण कटोरीला मार्किंग करताना आता हा एक मध्य काढला आपण हे एक मार्किंग केलेलं आहे त्याच्यानंतर इथं समोर एक इंचावरती एक मार्किंग करतो आपण हे जे आहे ते एक इंचावरती मार्किंग बरोबर करायचं कुठल्याही ब्लाऊजला आणि कुठल्याही ब्लाऊजला हे छातीचा चौथा भाग आणि शिले मार्जिन आहे त्याचा मध्ये काढायचा म्हणजे प्रत्येकासाठी माफ तेच म्हणजे छातीचा चौथा भाग आणि शिले मार्जिन आहे त्याचा मध्ये काढायचं त्याच्यानंतर कटोरी समोरच्या गळ्याला आकार देताना इथून आ... खालून गळ्याला वरती बरोबर एकच इंचावरती मार्किंग करायचं कुठलाही ब्लाऊज असते कुठल्याही साईचा आता हे अंतर आहे ते आपल्याला कमी जास्त करायचं आहे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपल्याला हे अंतर जे आहे ते अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे बरोबर आता अठ्ठावीसच्या अठ्ठावीसपासून अठ्ठेचाळीस सॉरी अठ्ठावीस साईजपासून आपल्याला चाळीस साईजपर्यंत म्हणजे अडोतीस साईज अठ्ठावीस ते अडोतीस साईज असेल तर तुम्ही बघा इथं अठ्ठावीस ते अडोतीस साईजसाठी आपल्याला अंतर जे आहे ते अडीच इंच घ्यायचं आहे परत चाळीस ते चव्वेचाळीस साठी हे आपल्याला अंतर तीन इंच घ्यायचं आहे आणि शेहेचाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी शेहेचाळीसच्या पुढील मापासाठी आपल्याला हे अंतर साडेतीन इंच घ्यायचं आहे तर मी इथं तुम्हाला लिहून दिलेलं आहे अठ्ठावीस ते अडोतीस पर्यंत अडीच इंच घ्यायचं चाळीस ते चव्वेचाळीसपर्यंत पर्यंत तीन घ्यायचं आणि शेहेचाळीसच्या पुढील ब्लाउजसाठी साडेतीन इंच घ्यायचं इथलं हे अंतर कुठलं आता आपण किती घेणार आहोत एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून इथपर्यंत अंतर जे आहे ते अडीच इंच घ्यायचं आणि हे तिन्ही पॉईंट जे आहे ते आपल्याला असे गोलमध्ये जोडून घ्यायचे आहेत बघू शकता तुम्ही कटोरी किती छान आलेली आहे तर, तर ता तीन इंच घेतलं तर मग परत इथूनच तीन इंच घ्यायचं आहे इथं आता मी इथं आणि साडेतीन जरी घेतलं तरी इथं आता तुम्ही म्हणताल ही कटोरी छट होईल हे छोटी होणार नाही साईजनुसार हे अंतर वाढतं ना आपलं छातीचा चौथा भाग आणि छातीचा चौथा भाग वाढतो त्यामुळे हे अंतर पसर होत जाईल जसं जसं हे अंतर वाढत जाईल तसं तसं आपण त्या पद्धतीनं हे हे जे अंतर आहे ते वाढवायचं आहे तर समजा इथलं अंतर छोटं असेल आता आपण च अठ्ठेचाळीस साईजचा चव्वेचाळीस साईचा ब्लाऊज आहे नीतलं जर अंतर आपण तयार किती घेतलेलं आहे आता सध्याला आपण किती घेतलं मार्जिनसहित अडीच इंच ते शिलाई करून होणार आहे दोन इंच जर दोन इंच जर असेल अडोतीस साईच्या पुढच्या ब्लाऊजसाठी चाळीस चव्वेचाळीस अठ्ठेचाळीसला तर तो, तो पट्टी खूप छोटी होईल आणि ब्लाऊज खूप खेचे काकेमध्ये ब्लाऊज ओढतो ब्लाऊज परफेक्ट बसणारच नाही तुमचा त्यामुळं तुम्ही हे जे अंतर आहे मुंड्यापासून कटोरीला शेप देण्याचं ते अंतर अठ्ठावीस ते अडोतीस साईससाठी अडीच इंच घ्या चाळीस ते चव्वेचाळीससाठी तीन घ्या शेहेचाळीस ते साडे शेहेचाळीसच्या पुढील ब्लाऊजसाठी साडेतीन इंच अंतर घ्या म्हणजे साडेतीन घेतलं तर तयार तीन होईल तीन घेतलं तर अडीच होईल अडीच घेतलं तर दोन होईल अशा पद्धतीनं हे अंतर आपण घेतलेलं आहे आपण इथं जे अंतर आहे ते अडीच इंच घेतलेलं आहे अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला असं आकार द्या म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल तर आपली कटोरी एकदम व्यवस्थित अशी गोल आकारमध्ये आलेली आहे कटोरी कशी वाढवायची साईजनुसार कुठल्या साईजला किती वाढवायचं चा त्याचा व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरती अपलोड आहे त्याचा चार्ट जो आहे तो कटोरी ब्लाऊजचा चार्ट जसा असू तसा कटोरी वाढवण्याचा चार्ट तो आहे तो मी तुम्हाला त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये दे देणार आहे तो व्हिडिओ बघा तुम्हाला म्हणजे आता ही कटिंग केलेली कटोरी आहे ती कशी वाढवायची कळेल काय असतं आपण अठ्ठावीस साईचा ब्लाऊज आहे ह्या साईडला दीड इंच ह्या साईडला दीड इंच वाढवलं तर कटोरी खूप मोठी होते म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजला एक इंच वाढवायचं आहे आणि प्रत्येक साईजनुसार अंतर ते कमी जास्त कसं वाढवायचं ते त्या व्हिडिओमध्ये पूर्ण एकदम स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे कटोरी वाढवून दाखवलेली आहे त्यामुळं तो व्हिडिओ तुम्ही बघा म्हणजे तुमच्या कटोरी कशी वाढवायची तेही पॉईंट लक्षात येईल आता मार्किंग कसं करायचं माप कसं टाकायचं आता कटिंग करताना काय करायचं आहे आपल्याला आपल्याला इथून असं कट करत जायचं आहे त्याच्यानंतर ही मार्जिन जे आहे ते कट करायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला एक इंचा मुंडा कट करायचा आहे गारुंदी बसून कट करल्याच्यानंतर कटोरी कट करून समोरचा एक इंचा मुंडा कट करायचा आहे अशा पद्धतीने आपल्या हे समोरच्या पार्टचं कटिंग आहे तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद